गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बांधकामाच्या विविध प्रकारांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काँक्रीट वापरले जाते. काँक्रीटचे अनेक ग्रेड्स असतात. हे ग्रेड्स काय असतात, यांचा उपयोग काय असतो, या गोष्टी जाणून घेऊया आता. काँक्रीटचे ग्रेड हे सिमेंट, वाळू आणि खडी यांच्या मिश्रणाचे विशिष्ट प्रमाण असते, जे स्ट्रक्चरच्या ताकदीच्या गरजांवर अवलंबून असते. हे सहसा पाचचे मल्टिपल किंवा गुणाकार असतात, जसे की M ten, M fifteen, M twenty. यामध्ये एम टेन म्हणजे काँक्रीटची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ अठ्ठावीस दिवसांच्या क्युरिंग नंतर दहा न्यूटन मिलीमीटर स्क्वेअर किंवा टेन एम पी ए असते. सामान्यतः ग्रेड एम टेन ते एम ट्वेंटी फाय काँक्रिट वापरले जाते. भारतात घरांच्या बांधकामासाठी जास्त प्रमाणात एम ट्वेंटी ते एम ट्वेंटी फाय ग्रेडचे काँक्रीट वापरले जाते. त्याच्यावरील काँक्रीट हे एक खास डिझाईन मिक्स असतात, जे हाय राईज बिल्डिंग आणि पाण्याजवळच्या बांधकामांमध्ये जसे की डॅम्स, ब्रिजेस, रिझर्व्हॉयर्स यांच्यात लावतात. चला पाहूया ग्रेड्समध्ये सिमेंट, वाळू, खडी यांचे प्रमाण काय असते ते. M ten one is to three is to six, M fifteen one is to two is to four, M twenty one is to one point five is to three, M twenty five one is to one is to two. तर या होत्या काही गोष्टी काँक्रीटच्या ग्रेड्सविषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.